शेती कामासाठी ट्रॅक्टर कालव्याच्या बाजूने जात असताना ट्रॅक्टर कालव्यात पडून झालेल्या अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. अर्धापुर तालुक्यातील चाभरा तांडा शिवारात मंगळवारी दुपारी घडलेली ही घटना आहे. चाभरा तांडा येथील अजय अनिल राठोड वय अठ्ठावीस, लखन प्रकाश राठोड वय चोवीस हे शेतीचे काम करण्यासाठी ट्रॅक्टरवरून सोनाळा येथे चाभरा रस्त्यावरील कालव्याच्या बाजूने जात होते. सदर ट्रॅक्टर चाभरा तांडा शिवारातील कालव्यात पडल्याने या दोन्ही तरुणांचा मृत्यू झाला. कालव्याला पाणी सुटल्यामुळे कालवा पूर्ण भरून वाहत होता. सदरील दोन्ही तरुण कालव्यातच ट्रॅक्टरमध्ये अडकून होते. त्यांना बाहेर येता न आल्यामुळे जागेवरच त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. गावकऱ्यांना माहिती होताच पाण्यात अडकलेल्या दोन तरुणांना गावकऱ्यांनी बाहेर काढले. या प्रकरणी अर्धापुर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
ठळक घडामोडींसाठी DESHONNATI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.